मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज शिवसेनेच्या विजयी खासदारांची बैठक बोलावली आहे. काल मुख्यमंत्री एनडीएच्या बैठकीसाठी दिल्लीला गेले होते आणि त्यानंतर आज त्यांनी मुंबईतल्या वर्षा निवासस्थानी विजयी खासदारांची बैठक बोलावली आहे. दुपारी एकच्या सुमारास ही बैठक होणार आहे. लोकसभा पराभवानंतर अजित पवार ॲक्शन मोडवर आलेत. आज ते मुंबईमध्ये दोन बैठका घेणार आहेत. त्यांच्या देवगिरी निवासस्थानी प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी सर्व आमदारांची बैठक असेल. या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीतील कामगिरीबाबत आढावा घेण्यात येणार आहे. मुंबईमध्ये उद्या काँग्रेसची महत्त्वाची बैठक होणार आहे. काँग्रेस मुख्यालयामध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि या बैठकीला काँग्रेसचे सर्व तेरा नवनिर्वाचित खासदार उपस्थित राहणार आहेत. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले या खासदारांबरोबर संवाद साधणार आहेत. दुपारी बाराच्या सुमारास ही बैठक होणार आहे. पुण्यामधल्या चारही मतदारसंघातील ईव्हीएमचा डेटा हा पंचेचाळीस दिवस ठेवण्यात येणार आहे आणि पंचेचाळीस दिवसाच्या आत मतमोजणीवर आक्षेप घेण्यात आला तर फेर मतमोजणी केली जाईल. पंचेचाळीस दिवसानंतर मात्र जिल्हा प्रशासनाकडून ईव्हीएममधला हा सर्व डेटा नष्ट केला जाणार आहे. शिवसेना शिंदे गटाला तसंच राष्ट्रवादी अजित पवार गटाला मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. शिवसेनेला दोन मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रिपद मिळण्याची माहिती मिळते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. राजकीय चमत्कार घडवण्याची ताकद फक्त शरद पवारांमध्ये आहे असं म्हणत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी इंडिया आघाडीच्या सत्ता स्थापनेचे संकेत दिलेत. एनडीएतल्या सर्व घटक पक्षांसोबत शरद पवारांचा जुना ऋणानुबंध असल्याचं सांगत दिल्लीमध्ये मोठ्या घडामोडी घडतील असा दावा कोल्हेंनी केला.
मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या भाजपच्या पराभवाची जबाबदारी ही माझी असल्याचं त्यांनी मान्य केलं.
आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे.
सरकारमधून मला मोकळं करावं अशी विनंती केंद्रीय नेतृत्वाकडे करणार असल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला हा एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा क्षण आहे, त्याबद्दल जनतेचे मी आभार मानतो. मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे
फडणवीसांशी फोनवरून चर्चा झाल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. लोकसभा निवडणुकीतला पराभव ही सामूहिक जबाबदारी असल्याचं शिंदे म्हणाले आणि त्याचबरोबर राजीनामा देऊ नये अशी फडणवीसांची समजूत काढल्याचे शिंदेंनी सांगितलं.
आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला.
फडणवीसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून योगी आदित्यनाथ यांचा बळी घेण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. ज्या राज्यामध्ये कमी जागा आल्या तिथल्या नेतृत्वानं राजीनामा द्यावा आणि महाराष्ट्रातून हा प्रकार आता सुरू झालाय आणि भविष्यात योगी आदित्यनाथ यांच्यावर दबाव आणला जाईल असंही राऊत म्हणाले. फडणवीस निवडणुकीच्या निकालानं व्यथित असून भाजप श्रेष्ठी योग्य तो निर्णय घेतील असं अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे म्हणाले आणि त्याचबरोबर आम्ही पूर्ण ताकदीनं विधानसभेचं काम करणार असल्याचंही ते म्हणाले.
फडणवीसांची सन्मानपूर्वक एक्झिट घेण्याचा निर्णय घेतला असावा. सुषमा अंधारे यांनी फडणवीसांच्या संकेतांवर ही प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभेच्या निकालानंतर फडणवीसांवर वरिष्ठ नेतृत्वाकडून कारवाई होऊ शकते आणि त्यापूर्वीच त्यांनी सन्मानजनक ही एक्झिटचा हा निर्णय घेतला असेल असं सुषमा अंधारे म्हणाल्या. केंद्रातल्या आणि राज्यातल्या भाजपचं नेतृत्व फेल झाल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. ते पराभवाची जबाबदारी घेतात आणि राजीनामा देतात तर त्यांचा हायकमांड याबाबत निर्णय घेईल असं वडेट्टीवार म्हणाले.
काय जास्त बाहेर.